दया करा मालक. मी
अरे दया करू? अरे देव चोराला मागे पुढे
उधळपट्टी करायची अशी तुमच्यासारखी माझी अवलाद नाही.
गाढवा, मला उलट बोलतोस? आता पैसा चाटवतो काय? बोल बोल हरामखोरा. अरे तुझ्या जवळचे 15,000 कुठून आले ते?
अहो अहो, ते माझ्या पगारातले आहे.
अरे इतका पगार आहेस तर भैया
मालक.
माझाच धान्य विकून मलाच पैसा करतो काय?
मामा, मालक, मालक, मी चोरी केली नाही.
अहो बाबा, अहो काय करताय तुम्ही हे?
भावना, तू बाजूला हो.
अहो अहो, पण काय केलंय त्याने?
काय केलंय? काय करायचं बाकी ठेवलंय त्यांना? मी घरात नाही हे पाहून चोरी केली साल्याना. मंग्या, मंग्या, बोल, पिंड कुठं ठेवलीस ते?
नाही मालक, अहो अहो, मी चोरी केली नाही. भावना, भावना, हे खोटा आळ घेतात का माझ्यावर?
खोटा काय भैया? आणि हा विनोद सांगतो ते गोष्ट आणि तू बोलतो तेच खरं आहे का मंग्या?
मालक, हा विन्या खोटे सांगतोय. मी चोरी केली नाही मालक.
निवडा खरा मा खोटं सांगतोय? बघ बघ तुझ्या पापाची फळं भरल्या.
आई, आई, मेलो. मालक, मालक, मी चोरी केली नाही हो. मालक, मालक, हा विन्या खोटं बोलतोय, खोटं बोलतोय. भावना.
अहो बाबा, अहो त्याचं तुम्ही ऐकून तरी घ्या. कदाचित तो खरं बोलत असेल.
कार्टे, त्याचं खरं करतेस काय? आणि हा विनू सांगतो ते सारं खोटं आहे की काय? हे बघ भावना, तू जरी माझी लेक असली तरी मला दयामाया नाही म्हटलं.
अहो पण बाबा.
आता पण आणि काहीच नाही. मंग्या, मंग्या, बोल, पिंड कुठं आहेस ते?
नाही मालक, अहो मी पाया पडतो तुमच्या. साहेब, साहेब, मी पाया पडतो तुमच्या, पण मी चोरी केली नाही हो. मी चोरी केली नाही. भावना, भावना, मी निर्दोष आहे ग. मी निर्दोष आहे. मी चोरी केली नाही ग.
भावना, सोड त्याला. आता माझं डोकं ठिकाणावर नाही म्हटलं, सोड त्याला.
अहो अहो, पण बाबा, त्याचं ऐकून तरी घ्या.
सोड म्हणतोय ना तुला.
सोड बावला.
बोल, अरे बोल.
नाही नाही मला.
पिंड कुठं ठेवली?
मी चोरी केली.
बोल भैया.
मी चोरी
पादराला पाहिलं.
मी चोरी केली नाही हो. मी चोरी केली नाही. पाणी.
अरे पादराले काय तेव्हा
पाणी.
पाणी. जा साल्याला माडीवर कोंडून ठेव आणि अन्नाचा एक कण सुद्धा देऊ नका साल्याला.
मी चोरी केली नाही हो.
भावना. याला जर अन्नाचा एक कण जरी दिलास ना तरी माझ्याशिवाय कुणी वाईट तरी सांगतो तुला.
देवेन. सारा पैसा साठवून ठेवलाय. अरे ठेवलाय तरी कुठं? अरे ठेवून ठेवून ठेवणार कुठं? अरे किती लपवायचा प्रयत्न केलास तरी हा विनय तुमच्या मागे हात धुवून लागलाय. याची याद राखा सगळ्यांना. अरे जरी तुमच्या काळजात पैसा लपवला तरी त्या काळजातून पैसा तुमचा बाहेर करेन. माझ्यापासून लपवता काय? अरे याची याची पूजा करीत होतास, आता करा करा माझी पूजा. अरे वा, फार जड दिसते बरं. आणि कसेही केलं तर 1 लाख नक्की मिळणार. मग काय आत्ताच माझा. अगं भावना, अगं जग मारी तुला माझ्याशी लग्न लावायला मामांना भाग पाडतो आणि मग बस रडत.
गेले का? अरे कुणाला रडायला लावतो?
अरे यार, तुला कोण रडवत आहे? अरे तुला रडवणारा अजून जन्माला यायचा आहे. हे बघ एक काय.
अरे पण अरे वा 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 विन्या, अरे चक्कास काम केलं तर.
अरे मग साला दोस्त कुणाचा आहे?
पण काय रे, कुणी पाहिलं तर नाही ना?
अरे कुणाच्या डोळे नक्कीच नाहीत माझ्याकडे बघायला.
अरे म्हणजे असं केलंच तरी काय?
अरे मामानं एक होतो जाऊन सांगून तू सांगितल्याप्रमाणे सारं काही बरोबर केलंय. अरे काय सांगू दोस्ता, सारा डाव व्यवस्थित झालाय.
पण मामाने तुझं ऐकलं का?
अरे मामा काय करतो थेरडा, त्याला अशी गोळी मारली काही विचार नको. साला थेरडा एवढा बिघडला.
त्यांना मंगेला असा बेदम मारलाय, आता टाकलाय अंधारी कोठडीत कोंडून. साल्याचं अन्न पाणी बंद केलंय.
शाबास विनय का, चांगला बनवलाय. अरे पण ते कबूतर आलं असेल ना मध्ये?
कबूतर? हा, भावना होय. अरे आली होती सोडवायला. अरे तिला सुद्धा जुमानलं नाही म्हाताऱ्याला.
काय म्हणतोस? पोटच्या पोरीचं सुद्धा ऐकलं नाही?
अरे छोड यार, म्हातारे काय एवढी कमी मी मारली होती.